हॅलो फूडीज, आज फूडी स्पॉटमध्ये आपण आपली पावसाळ्यातली सगळ्यात फेवरेट रेसिपी तयार करणार आहोत, म्हणजेच कांदा भजे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कट केलेला कांदा, दोन कट केलेल्या मिरच्या, कोथिंबीर, एक वाटी बेसन पीठ, ओवा, हळद, तिखट, धने पावडर आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. तर चला रेसिपी सुरुवात करूया आपण. तर सर्वात पहिले आपण कांदा बाउलमध्ये टाकून घेऊया आणि आपले सगळे मसाले देखील बाउलमध्ये टाकून घेऊया व ते मसाले कांद्याला नीट मिक्स करून घेऊया. त्यानंतर यात कोथिंबीर आणि मिरची कट केलेली टाकूया, तीही छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे आपल्याला. यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचे आहे व बेसन पीठही आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले सर्व मिक्सचर नीट मिक्स झाल्यानंतर आपण यात थोडे थोडे पाणी घालणार आहोत व हळूहळू सर्व मिक्सचर नीट प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर चला फूडीज, आपले कांदा भजीचे मिश्रण तयार झालेले आहे. तर आपण आता कांदा भजी तळूया. तर कढईमध्ये आपले तेल गरम झालेले आहे, तर आपण आपले भजे तळून घेऊया. आता भजे तळताना आपल्याला त्याला मीडियम गॅसवर हलवत राहायचे आहे व नीट गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करत राहायचे आहे. तर आपल्या भज्यांना गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आपल्याला दिसून येतोय. तर व्ह्युअर्स, आपण आपले भजे कढईतून बाहेर काढून घेऊया. तर आपले कांदा भजी छानपैकी रेडी आहेत व्ह्युअर्स. तर चला फूडीज, आपण याला सर्व करून घेऊया एका प्लेटीमध्ये. तर फूडीज, फायनली आपले कुरकुरीत आणि खमंग असे कांदा भजी रेडी आहेत. तुम्ही सॉससोबत त्याला एन्जॉय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज करून तयार share. We will see you in a next video.